श्राविका विद्यालयात प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांच्या किलबिलाटानं शाळेचं प्रांगण चांगलंच गजबजलं.
दिनांक सोळा जून रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी विविध शाखांमध्ये विद्यार्थ्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. उमाबाई श्राविका विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात देखील प्रवेशोत्सव तसंच पाठ्यपुस्तक वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी विद्यार्थ्यांचं बँड पथकाच्या गजरात आणि गुलाब पुष्पांचा वर्षाव करून हर्षोल्हासात स्वागत करण्यात आलं. यावेळी दीप्ती शहा, श्राविका विद्यालयाचे प्राचार्य सुकुमार मोहोळे, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते संस्थेच्या संस्थापिका पंडिता पद्मश्री सुमतीबाई शहा यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पांजली अर्पण करण्यात आली. प्रशालेतील सहशिक्षिका सोनाली उंडे आणि पल्लवी खांडवे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. प्रशालेतील विद्यार्थ्यांवर गुलाब पुष्पांचा वर्षाव करून लाडू वाटप करण्यात आलं. दरम्यान नवी कोरी करकरीत पुस्तकं घेताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद आणि हास्य फुललं होतं. शाळेच्या पहिल्या दिवसाची पूर्वतयारी म्हणून प्रशालेचं प्रांगण आणि सर्व वर्गांची स्वच्छता करण्यात आली होती. शाळेतील कला शिक्षक कंदले यांच्या आकर्षक फलकलेखनानं आणि सौ सोनटक्के यांच्या आकर्षक रांगोळीनं विद्यार्थ्यांचं लक्ष वेधून घेतलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ खोत, सौ वऱ्हाडे, सौ आळंद, क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
शाळेचं नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे. शाळेचा प्रवेश, स्वप्नांची पहाट, हसरे चेहरे, नवीन वाटा, पाटीपुस्तकांच्या सुगंधात चला करूया नवीन शिक्षणाची सुरुवात, नवीन शिक्षणाची सुरुवात.